नंदुरबार शहर व जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसेच येणारे सण उत्सव नागरिकांना आनंदात साजरी करण्यासाठी आज दिनांक 13 जुलै 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. या बैठकीला उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित कुमार बागुल, पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ, पोलीस उपनिरीक्षक हर्षल पाटील, पोलीस उपनिरीक्षक युनुस शेख यांच्यासह शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आणि शांतता कमिटीचे सदस्य उपस्थित होते. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाची प्रत्येक गोष्टीवर बारीक नजर असून शहराची व जिल्ह्यात शांतता बिघडणार नाही याची काळजी घेत असल्याची माहिती माध्यमांशी बोलताना पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दिली आहे.
नमस्कार सर्वांना. मी नंदुरबार जिल्हा पोलीसतर्फे मी कळवू इच्छितो की 2 दिवसापूर्वी एक आक्षेपार्ह पोस्ट मुळे नंदुरबार शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि संबंधित आरोपी यांच्या विरुद्ध योग्य कायदेशीर कारवाई करण्यात आली होती. सदर मुलगा अल्पवयीन असल्याने त्यांच्या विरुद्ध जे प्रचलित कायदा आहे त्या अन्वये कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्या पोस्टचे विरुद्ध काही इतर समाजाचे लोकांनी वेगवेगळी आक्षेपार्ह पोस्ट केलेली आहे आणि त्यामध्येही कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. एकंदरीत अशा पद्धतीचा आक्षेपार्ह पोस्ट करून एक अशांतीचा वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु त्यांच्यामध्ये जे जे लोकांनी अशा आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे त्यांच्या विरुद्ध नंदुरबार पोलीस विभागाकडून प्रचलित कायद्यान्वये कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्या सर्वांना आमची सूचना आहे, कुठल्याही प्रकारच्या आपण आक्षेपार्ह पोस्ट किंवा व्हिडिओ जर प्रसारित केला तर आपल्या विरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल आणि अशा पद्धतीचे कुठल्याही प्रकारची अफवावर विश्वासात न ठेवता सर्व नागरिकांनी जबाबदारीने सोशल मीडियावर आपले जे काही म्हणणे आहे ते मांडावी आणि आपलं जे काही फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आहे त्याचा वापर करावी. आज रोजी शांतता समितीची बैठक घेण्यात आली होती, कारण सोमवारच्या दिवशी काही संघटने यांनी या गुन्ह्याच्या अनुषंगाने बंद करण्याचा कॉल दिला होता. त्या सर्वांना समजून सांगितलेलं आहे आणि त्या सर्वांना या गुन्ह्यामध्ये जे काही प्रगती झालेली आहे त्याबद्दलही अवगत केलेलं आहे. आणि सर्व नागरिकांना पुन्हा एकदा विनंती करू इच्छितो की आपण कुठल्याही प्रकारची अफवावर विश्वासात न ठेवता काही आपल्याला अनुचित वाटत असल्यास सरळ पोलीस विभागाशी संपर्क करावा. काही तक्रार असल्यास डायल 112वर नक्की आपली जे काही तक्रार आहे, आक्षेप आहे ते नोंद करावा. आणि जे लोक सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट किंवा वक्तव्य करण्यामध्ये मागे होत नाही त्या सर्वांना आमची कडक वॉर्निंग आहे. आपल्यावर आमची नजर आहे आणि आपण जर आक्षेपार्ह काही पोस्ट केले तर आपल्या विरुद्ध प्रचलित कायद्यान्वये कडक कारवाई होणार आहे, हेही सांगू इच्छितो.